नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सोनू साबळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीनच असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि उजव्या कोपऱ्याला दिलेली बेल आयकॉनचं बटन दाबून आपल्या चॅनलवर येणारे सगळे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका.
तर चला तर मग आता वेळ वाया न घालवता सुरुवात करू आपण आजच्या व्हिडिओला. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जून जुलै महिन्यामध्ये कोणती पिकाची लागवड केली पाहिजेत की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शेतीतून चांगल्या पद्धतीने नफा म्हणजे आपण चांगले पैसे मिळवू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागे फक्त एकच कारण आहे की जो शेतकरी जून जुलै महिन्यामध्ये काही पिकांची लागवड करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण एक बाजारभावाचा अंदाज दिल्याने त्या पिकाची लागवड करण्यामध्ये ते यशस्वी होतील. शेतकरी मित्रांनो, अनेक वेळा मनाची तयारी असून देखील तसेच कष्ट करण्याची तयारी असताना देखील शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा हा प्रश्न पडतो की मी ह्या पिकाची लागवड करू की नको करू. परंतु बऱ्याच वेळा शेतकरी मनाने खचले जातात आणि विचार करतात की नको, शेती हा मटका आहे, आधीच आपण तोट्यात गेलो आहे, खचलो आहे, नको काही करायला. पण अचानक बाजारभाव वाढतात आणि शेतकरी जे पीक करणार होता त्या पिकाचे वाढलेले बाजारभाव जर पाहिले तर शेतकऱ्याच्या मनात एक असा विचार येतो की आपण हे जर पीक लावलं असतं तर आता आपले पैसे झाले असते, पण त्यावेळेस वेळ निघून जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याही डोक्यात जर कुठल्या पिकाची लागवड करण्याचा विचार असाल तर आता मी व्हिडिओमध्ये ज्या पिकाची माहिती देतो किंवा ज्या पिकाच्या बाजारभावाचा अंदाज येतोय यातील कुठलंही पीक जर तुम्ही लागवडीच्या विचारात असाल तर 100% तुम्ही त्या पिकाची लागवड करा, चांगले पैसे, चांगला नफा तुम्हाला त्या पिकातून मिळणार आहे. मित्रांनो, मी काय देव नाही, माझे बाजारभाव एकदम बरोबर असतील असं काही नाही, पण गेल्या 10 वर्षाच्या शेतीच्या अनुभवातून मी काही बाजारभावाचा अंदाज येणाऱ्या काळात कसे असतील याचा अंदाज सांगणार आहे. कदाचित माझे अंदाज 10 ते 30% इकडे तिकडे होतील, पण 100% हे अंदाज चुकणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे आपण ही जी पिकं आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तुमच्या जर हा पीक लावायचा विचार असेल तर तुम्ही बिनधास्तपणे त्या पिकाची लागवड करू शकता. सर्वप्रथम आपण कोणतेही पीक लावले तर त्या पिकाचा बाजारभावापेक्षा आपण आपल्या पिकाचे उत्पादन कसे वाढवू शकतो व त्या पिकाला उत्पादन खर्च कसा कमी करू शकतो याचा विचार केला पाहिजे की जेणेकरून बाजारभाव कमी असले तरी आपले उत्पादन व त्याचा उत्पादन खर्च यांची बेरीज वजाबाकी पाहता आपल्याला त्या पिकातून चांगल्या पद्धतीने नफा होऊ शकतो. चला तर मग आता वेळ वाया न घालवता सुरुवात करू आजच्या पहिल्या पिकाला. तर मित्रांनो, जून ते जुलै महिन्यामध्ये मालामाल करून देणारं पहिलं जे काय पीक आहे ते आहे मेथी. हो शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये अगदी कमी कालावधीमध्ये जास्त पैसे मिळवून देणारं सर्वात स्वस्त आणि कमी खर्चिक पीक जर पाहायला गेलं तर मेथी ही पीक आहे.
कमी कालावधी लागत असल्यामुळे ह्या पिकाचे पैसे आपल्याला साधारणपणे 21 ते 25 दिवसामध्ये आपल्या हातात येतात. हे पैसे 2 ते 4 पटीने आपल्याला उत्पादन खर्चापेक्षा, म्हणजे बी जरी तुम्ही बियाचा विचार केला आणि खताचा वगैरे विचार केला तर 2 ते 4 पटीने आपल्याला जास्त पैसे मिळतात. त्यामुळं कमी कालावधीमध्ये जास्त पैसे कमवून देण्याचं पहिलं पीक म्हणजे मेथी. याचे बाजारभावाचा आपण अंदाज पाहिला तर साधारणपणे 10 ते 25 रुपयापर्यंत याचे बाजारभाव एका गड्डीचे आपल्याला पाहायला मिळतील. आणि जर जास्तीत जास्त जर बाजारभाव पाहायला गेलं तर 15 ते 30 रुपयापर्यंतसुद्धा हे बाजारभाव राहण्याचे आपल्याला अंदाज आहेत. दुसरं पीक आहे शेतकरी मित्रांनो कोथिंबीर. हे पीकसुद्धा कमी कालावधीचे आहे. याचा बाजारभावाचा अंदाज जरी केला आपण तरी सर्वसाधारणपणे यालासुद्धा साधारण 10 ते 25 रुपयापर्यंत बाजारभाव राहण्याची दाट शक्यता आहे. आणि जर निसर्गाने आता बघा, कुठल्याही बाजारभाव हे त्या निसर्गावरती अवलंबून असतात. जर बाजारभाव पाऊस लांबला किंवा जास्त झाला तर हेच बाजारभाव आपल्याला कोथिंबीरीचे 15 ते 40 रुपयापर्यंत पाहण्याचे संकेत आपल्याला या बाजारभावाचे मिळत आहेत. तिसरं जे पीक आहे कारले पीक. मित्रांनो, कारले या पिकाला साधारणपणे लागवडीनंतर 2 महिन्यांनी उत्पादन सुरू होतं. आणि जर तुम्ही त्या पिकाची चांगली निगा केली, त्या पिकाला जर चांगलं सांभाळलं तर कमीत कमी 5 ते 6 महिने आपल्याला या पिकापासून चांगले उत्पन्न पाहायला मिळते. याचा बाजारभावाचा जर अंदाज घेतला तर साधारणपणे 20 ते 40 रुपये या कारल्याचे बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये राहतील. आणि ऑगस्टनंतर हेच बाजारभाव आपल्याला साधारणपणे 20 रुपयापासून तर कमीत कमी 55-60 रुपयापर्यंत कारल्याचे बाजारभाव राहण्याचे संकेत आपल्याला या कालावधीमध्ये मिळतात. तर चौथं पीक आहे वांगी. मित्रांनो, वांगी पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला याचे बाजारचे भाव जे आहेत हे साधारणपणे वांग्याचे बाजारभाव हे पाऊस पडल्यानंतर जास्त राहतात, की ज्यावेळेस आभाळाचं प्रमाण जास्त असतं, आळी ते तयार होते आणि आळी तयार झाल्यामुळे आपल्या पिकाला वांगी ही लागत नाहीत. त्याच्यामुळे वांग्याचे बाजारभाव आपल्याला पावसाळ्याच्या काळामध्ये जास्त पाहायला मिळतात. तर वांग्याचा बाजारभावाचा जर आपण अंदाज पाहायला गेला तर 15 रुपयापासून 30 रुपयापर्यंत हे वांग्याचे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि जर आपण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा जर विचार केला तर हेच वांग्याचे भाव साधारणपणे 20 ते 50 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील, असं वांगे पिकाचा बाजारभावाचा अंदाज आहे. त्यानंतरचं पीक आहे मित्रांनो टोमॅटो. टोमॅटो हे पीक असं आहे की साधारणपणे याचा बाजारभावाचा अंदाज हा कुठलाही व्यापारी किंवा कुठलाही शेतकरी तंतोतंत सांगू शकत नाही, कारण हे पीकच असं आहे मित्रांनो. याचं जर उत्पादन झालं तर खूप प्रमाणात होतं किंवा जर काही रोग आला तर सगळीकडेच याचे उत्पादन हे घटलं जातं. त्याच्यामुळे याच्या बाजारभावात कधी चढ उतार होईल हे सांगू शकत नाही. पण तरीसुद्धा जून जुलैमध्ये तुम्ही जर टोमॅटो लावायचा विचार करत असाल तर याचे बाजारभावसुद्धा मागच्या वर्षी बाजारभाव भेटला आहे म्हणून शेतकऱ्यांनी खूप विचार केला की ह्या वर्षी पण बाजारभाव राहतील, त्यामुळे लागवडीचं प्रमाण जास्त आहे.
त्यामुळे मागच्या वर्षीच्या तुलनेत याचे पैसे होणार नाहीत असा विषय नाही. मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा ह्या वर्षी पैसे कमी होतील. साधारणपणे एक 10 रुपयापासून तर 25 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव हे पाहायला मिळतील. त्यानंतरचं मालामाल करून देणारं पीक आहे काकडी. हो शेतकरी मित्रांनो, जून जुलैमध्ये जर तुम्ही काकडी लावली तर तुमचे 100% तुमचे पैसे होणार म्हणजे होणार. आता काकडीची लागवड तुम्ही दोन प्रकारे करू शकता, एक तर जमिनीवरती आणि दुसरी गोष्ट ताराबांबूवरती. तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने तुम्हाला जी योग्य वाटेल ती पद्धतीने तुम्ही काकडीची लागवड करू शकता. काकडीचे रेट, काकडीचे दर हे साधारणपणे 10 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे आत्ता लागवड केल्यानंतर सव्वा महिन्याने काकडी चालू होती, तर त्या कालावधीमध्ये आपल्याला साधारणपणे 10 ते 30 रुपये हे काकडीचे दर राहण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरचं पीक आहे मिरची. मिरची पिकाचे बाजारभाव, सध्याचे बाजारभाव पाहायला गेलं तर आपण आता मार्केटमध्ये गेल्यानंतर 40 ते 50 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आता जर मिरची लागवड केली तर हे बाजारभाव आपल्याला साधारणपणे 25 ते 40 रुपयापर्यंत पाहायला मिळतील. म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान हे भाव आपल्याला पाहायला मिळतील किंवा याचे बाजारभाव कमी पण होऊ शकतात. म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये हे बाजारभाव खूप चढ उतार आपल्याला मिरची पिकामध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यानंतरचं पीक आहे कमी कालावधीमध्ये, म्हणजे 2 महिन्यामध्ये जास्त पैसे कमवून येणार, ते म्हणजे कलिंगड. आता जर लागवड आपण पाहिली, आताची रेट कलिंगडाचे सध्या कमी आहेत, पण आता लागवड करणारं कलिंगड हे साधारणपणे 75 ते 80 दिवसामध्ये, उन्हाळ्यामध्ये 60 ते 65 दिवसामध्ये तयार होतं. पण हा कालावधी पावसाचा असल्यामुळे इथे जे काही तुम्ही कलिंगड पीक घेणार आहे याचा कालावधी हा वाढला जातो. तर 70 ते 75 किंवा 80 दिवसापर्यंत तुम्ही आता जर कलिंगड लावलं तर ते तयार होईल. याचे बाजारभावसुद्धा आपल्याला त्यावेळेस खूप तेजीत पाहायला मिळणार आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, आता सध्या कलिंगडाचे दर हे 7 ते 8 रुपये आहे, पण आता जर तुम्ही कलिंगड लावलं तर याचे रेट साधारणपणे आपल्याला 10 ते 20 रुपये किंवा 25-30 रुपयापर्यंत सुद्धा हे कलिंगडाचे दर आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही कलिंगड पिकाची सुद्धा लागवड करू शकता. हमखास आणि 100% पैसे कमवून देणारं पीक आपल्याला कलिंगड आहे. त्यानंतर कोबी फ्लावरचा जर विचार केला तर दोन्ही पिकाचे बाजारभाव हे मागील वर्षीच्या तुलनेत आपल्याला जास्त राहतील याचा अंदाज आहे. कोबी फ्लावर पिकाला सध्या आता दर जास्त आहे, पण तो दर इतका काय असा कमी होणार नाही. साधारणपणे 25 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत, म्हणजे 25 ते 30च्या दरम्यान आपल्याला फ्लावरचे बाजारभाव पाहायला मिळतील. आणि कोबीचा जर विचार केला, जर कांद्याचे जर असं दर असे राहिले, सध्या कांद्याचे दर 30-35 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता दाट आहे, तर कांद्याचे दर जर असे राहिले तर कोबीच्या दरात सुद्धा जास्त सुधारणा झाल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कोबीचे दर आपल्याला साधारणपणे एक 12 रुपयापासून तर 25 ते 30 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरचं पीक आहे दुधी भोपळा. मित्रांनो, दुधी भोपळा हे ह्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त पैसे कमवून देणारं पीक आहे. सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही जून जुलैमध्ये जर तुम्ही दुधी भोपळ्याची लागवड केली तर याचे बाजारभाव हे मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा किंवा उन्हाळ्याच्या तुलनेपेक्षा आता जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. साधारणपणे दुधी भोपळ्याला 15 ते 30 रुपयापर्यंत आमच्या अंदाजानुसार दर राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही दुधी भोपळ्याची लागवड करून सुद्धा 100% पैसे तिथे मिळवू शकता. मित्रांनो, हे झाले जून ते जुलै महिन्यापर्यंत लागवड करणारे पिकाचे बाजारभावाचे अंदाज. मित्रांनो, हे अंदाज अनुभवानुसार आपण सांगत आहे. जर आपल्याला वरीलपैकी कोणतेही पीक लावणार असाल तर त्याचे बाजारभाव तुम्हाला नक्कीच कळतील येणाऱ्या काळामध्ये. आणि हे अंदाज जर बरोबर राहिले तर आपण असेच बाजारभावाबद्दल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मित्रांनो लाईक करा. हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला माहिती चांगली वाटली तर तुमच्या अनेक शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि आपल्या काही जर समस्या असतील आणि काही विचार असतील आपल्या चॅनलवरती मांडण्यासाठी तर आम्हाला कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.